आणि ती संस्कृती कितीही वाईट प्रसंग आला, कितीही वाईट आरोप झाले, माझ्या ठिकाणी या ठिकाणी पर दोन तीन दिवसापूर्वी एका भगिनीचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण हातामध्ये लिहून ठेवलं, पण माझ्या बाबतीत या ठिकाणी राज्यामध्ये आपण येणार आहात, आपण येऊ नये म्हणून गलिच्छ असं राजकारण झालं. पण राजकारणाला साहेब या लोकांना परिस्थिती माहिती, रणजित निंबाळकर कधी चुकणार नाही. वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी काम करतोय साहेब. वयाच्या सोळाव्या वर्षी रस्त्यावर कॉन्ट्रॅक्ट होतो, घरातला एक रुपया न घेता मी बाहेर पडलो आणि वयाच्या सोळाव्या वर्षी काम केलं. अठराव्या वर्षी दुधाचा प्रकल्प उभा केला, हजारो शेतकऱ्याचा दहा लाख लिटर दूध संकलन केलं. एका शेतकऱ्याचा एक रुपया कधी राहून दिला नाही. आज स्वराज कारखान्याच्या माध्यमातून काम करतोय, तालुक्यातला सर्वाधिक दर या ठिकाणी कारखाना चालू झाल्यापासून देतोय. देतोय का नाही? रुपया कधी कुणाचा राहिला का साहेब? अडचणी असतात, दुःख असतं, पण सगळ्यांच्या वेदनाला आम्ही सहृदय समोर जातो. माझ्या मुलींच्या सायकली तालुक्यामध्ये सर्वात तुमच्या वाढदिवसाला आम्ही संकल्प केला, आम्ही तुमची जाहिरात देत नाही, आम्ही तुमच्यासाठी फुलाचा गुच्छ घेऊन येत नाही, पण तालुक्यामध्ये आम्ही निश्चय केला की माझ्या देवाभाऊ सगळ्यांसाठी करतात, आपण देवाभाऊंच्या वाढदिवसाचा संकल्प करा. वीस हजार सायकली या ठिकाणी या तालुक्यामध्ये आम्ही लोकांना दिल्या. आमचा संकल्प आहे, आज दिवाळी माझ्या लाडक्या बहिणींनी जवळपास तीस हजार कुटुंबामध्ये दिवाळी आम्ही दिली. ती दिवाळी देवाभाऊंच्या नावाने आम्ही दिवाळी दिली, कारण आम्ही लोकांच्या हृदयाशी जोडलं गेलेलं आहे. आमचं काम मला माहिती नाही भविष्यात काय होईल, कुठला मतदारसंघ राखीव होईल, काय होईल, भविष्यात संधी मिळेल ना मिळेल. लोक म्हणतात मला की खासदार झालं तुम्ही सगळीच कामं एकत्र आणली. मी म्हटलं कामं इन्स्टॉलमेंटमध्ये आणणारा रणजितसिंह निंबाळकरचा स्वभाव नाही. मला तालुक्याला आज हे दिलं, पाच वर्षांनी दुसरं दिलं, दहा वर्षांनी दुसरं दिलं, असं व्हायचं नाही. मी राहील हे माहित नाही, मी उद्या राहील का नाही माहिती नाही, पण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ज्या कर्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, ज्या जन्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, त्या जन्मभूमीचा प्रत्येक क्षण त्या जन्मभूमीसाठी जगणार आहे. माझ्या तालुक्याने मला मोठं केलं साहेब. मी सर्वसामान्य आज तुमच्याबरोबर इथे कोट बीट घालून तुमच्या समोर असतो, पण मी इथं आमच्या तरुण पित्रामध्ये कुठेही भेळ खायला, कुठेही वडापाव खायला, कुठेही चहा प्यायला असतो, असतो का नसतो? रणजितसिंह निंबाळकर कधी कधी कुणाशी मस्तीत वागला नाही, कधी कुणाशी अपमानास्पद वागला नाही. अधिकारी वर्ग या ठिकाणी कधी कुठल्या अधिकाऱ्याला वर्गाला विचारा, माझ्याकडून चुकून ब्रश शब्द कधी गेला नाही. त्या पद्धतीने कधी कुणाशी उन्मत्त वागणूक दिली नाही साहेब. या ठिकाणी मला या ठिकाणी एक शहर एक शेर सांगायचं. काही लोक स्वतःला शहनशाह समजतात. आमच्याकडची जहागिरी गेली पण फुगिरी त्यांची अजून गेली नाही.
हिंदीमध्ये एक शेर आहे, रहीमन बोले ओझे लोगों के साथ न प्रीत बरी ना बैर बरा, श्वान काटे या श्वान चाटे दुहीबत प्रीत एकच आहे. म्हणजे कुत्र का चावलं आणि कुत्र चाटलं तरी त्याचे परिणाम एकच आहे. काही लोक आम्हाला आता एवढ्या अनुभवात आम्हाला लक्षात येतं की समोर येणारा कुत्रा आहे, साप आहे, चाटायला आलाय का चावायला आलाय हे आमच्या लक्षात येतं. पण साहेब एवढं जरी असलं तरी आम्ही कधी ब्र शब्द काढत नाही. अनेक वेदना होतात. मलाही माझ्या दोन मुली आहेत. अशा घाणेरड्या प्रसंगाशी जेव्हा आमचं नाव जोडलं गेलं जातं मनाला हळहळ होते. तालु या तालुक्यासाठी काम करताना मी शिपाई म्हणून काम करतो साहेब, कुठले मला हिनवलं जातं याच्याकडे पद.